चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण आपल्या या चॅनलवरती TET exam याबद्दल माहिती सांगणार आहोत. म्हणजेच TET परीक्षा जी झाली होती तिचा निकाल कधी लागणार आहे, तसेच TET परीक्षा कोण देऊ शकतं व कोण देण्यास पात्र आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माहिती आहे पहा, TETचा 17 जानेवारीपूर्वी निकाल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून उत्तरपत्रिकांची फेरपडताळणी जून अखेर पुढची शिक्षक पात्रता परीक्षा, म्हणजे पुढील शिक्षक पात्रता जी परीक्षा आहे ती जून अखेर होणार आहे. पहा, 23 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडलेल्या TETचा निकाल पुढील 8 दिवसात जाहीर करण्याचे नियोजन आहे. उत्तरसूचीवर प्राप्त 5000 हरकती निकाली काढून आता उत्तरपत्रिकांची पडताळणी अंतिम टप्प्यात आहे. पहा, या परीक्षेचा निकाल प्रसिद्ध झाल्यावर पुढील TET जून अखेर घेण्याचे नियोजित आहे. पहा, ही परीक्षा शिक्षक देखील देऊ शकतात. ही परीक्षा शिक्षक देखील देऊ शकतात. पहा, राज्यातील जिल्हा परिषदांसह महानगरपालिका, नगरपालिका व खाजगी अनुदानित शाळांमध्ये 9000 शिक्षकांची भरती होणार आहे. पहा, 2025-26 या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता आता अंतिम झाली आहे. त्यात पटसंख्येअभावी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन होईल व त्यानंतर रिक्त झालेली पदे व मे 2026पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदे भरली जाणार आहेत. पहा, या भरतीत आता TET उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांनाही सहभागी होता येणार आहे. पहा, दरम्यान परीक्षा परिषदेने प्रसिद्ध केलेल्या उत्तरसूचीवर नोव्हेंबरमध्ये झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा TET निकाल 16 जानेवारीपूर्वी जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा 16 जानेवारीपूर्वी जाहीर होणार आहे. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून आता उत्तीर्ण उमेदवारांच्या उत्तरपत्रिकांची पडताळणी सुरू आहे. राज्यातील जिल्हा परिषदांसह महानगरपालिका हे आपण हे घेतलं आहे. पहा, शिक्षक करत आहेत TETचा अभ्यास. होय, बरेचसे शिक्षक आहेत जे TETचा अभ्यास करत आहेत. पहा, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांवर नियुक्त शिक्षकांना सेवानिवृत्तीस 5 वर्ष शिल्लक असलेले वगळून 2 वर्षात TET उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. पहा, सप्टेंबर 2027पर्यंत ही मुदत आहे. या काळात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने 3 TET घेतल्या जाणार आहेत. आता जून अखेर TET घेतली जाणार आहे. त्यासाठी शिक्षकांना यंदाच्या उन्हाळा सुट्टीत TETचाच अभ्यास करावा लागणार आहे. पहा, अनेकांनी आतापासूनच अभ्यास सुरू केला आहे, तर शिक्षक अभ्यासाला लागले आहेत. पहा, सर्व गुरुजींची धास्ती आहे TET उत्तीर्ण होणं. सगळ्यांनी मनापासून धास्ती घ्यायला सुरू केलेली आहे. पहा, या TETची त्यांनीही काळानुसार बदललं पाहिजे, विद्यार्थ्यांना ते ज्ञान दिलं पाहिजे.
त्यामुळे ही योजना राबवली असेल असे विद्यार्थ्यांच्या हितासाठी. पुढील टीईटीचेही नियोजन, पुढील टीईटीचं नियोजन आहे पहा जून म्हणजे 23 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडलेल्या टीईटीचा निकाल लागला. पुढील 8 दिवसांमध्ये निकाल लागणार आहे पहा. तर 5000 हरकती निकाली काढून आता उत्तरपत्रिकांची पडताळणी अंतिम टप्प्यात आहे. या परीक्षेचा निकाल प्रसिद्ध झाल्यावर पुढील टीईटी जून अखेर घेण्याचे नियोजन आहे. ही परीक्षा शिक्षक देखील देऊ शकतात.